नमस्कार. आज आपण एका अगदी अलीकडच्या आणि खूप मोठ्या विमान दुर्घटनेबद्दल बोलणार आहोत.
हो, 12 जून 2025, Air India ची फ्लाईट AI171.
बरोबर. अहमदाबादहून लंडनला निघालेलं ते Boeing 787 Dreamliner.
आणि उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदातच कोसळलं. खूपच धक्कादायक घटना आहे हे.
नक्कीच. विशेषतः जेव्हा कळतं की त्याच दिवशी त्या विमानानं पॅरिस दिल्ली आणि दिल्ली अहमदाबाद असे प्रवास केले होते.
हो, आणि त्यातही दिल्ली अहमदाबाद प्रवासात एका प्रवाशानं, आकाश वत्सा असं त्यांचे नाव, त्यांनी पाहिलं होतं की AC entertainment system नीट चालत नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे विंग फ्लॅप्स विचित्रपणे वर खाली होत आहेत असंही त्यांचं निरीक्षण होतं.
अरे बापरे, हे तर म्हणजे टेक ऑफच्या आधीची लक्षणं म्हणायची का?
असू शकतं. म्हणजे याकडे लक्ष द्यायला हवं होतं असं वाटतं.
मग नेमकं काय झालं? दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी टेक ऑफ झालं अहमदाबादमधून.
हो, विमान साधारण 625 फूट उंचीवर पोचलं आणि पुढे जाणं थांबलं. उंची वाढायलाच तयार नव्हती.
आणि पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला कळवलं.
हो, त्यांचा शेवटचा संदेश होता, थ्रस्ट मिळत नाहीये, थ्रस्ट not achieved, आणि मग संपर्क तुटला.
फक्त 34 सेकंदात.
फक्त 34 सेकंड. टेक ऑफ नंतर विमान विमानतळापासून फक्त 1.5 किलोमीटरवर मेघानीनगरमध्ये बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर कोसळलं.
कल्पनाच करवत नाहीये. किती लोक होते विमानात?
विमानात 230 प्रवासी, 10 क्रू मेंबर्स आणि 2 पायलट, एकूण 242.
आणि वाचलं कोण?
फक्त एक प्रवासी वाचले, विश्वास कुमार रमेश. ते सीट 11A वर बसले होते, म्हणजे अगदी इमर्जन्सी एक्झिटच्या जवळ.
म्हणजे जवळपास 270हून अधिक मृत्यू, कारण हॉस्टेलवर पण परिणाम झाला असेल.
हो, मोठा हाहाकार उडाला तिथे. आग लागली होती. मृतांचा आकडा अंदाजे 270च्या वरच आहे.
इतक्या कमी वेळात हे कसं घडलं, हाच मोठा प्रश्न आहे. तपास कोण करते आता?
भारताची एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो म्हणजे AAIB मुख्य तपास करत आहे. त्यांना UK आणि USची मदतही मिळत आहे आणि अमेरिकेची जी NTSB आहे, नॅशनल ट्रान्सपोर्टेशन सेफ्टी बोर्ड, ते सुद्धा समांतर तपास करत आहेत.
बरं. आणि पुरावे काय काय हाती लागलेत? ब्लॅक बॉक्सचं काय झालं?
हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर CVR आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर, म्हणजे दोन्ही ब्लॅक बॉक्स सापडले आहेत.
ते अमेरिकेत पाठवणार होते म्हणे तपासाला.
नाही, ती बातमी आली होती, पण सरकारनं लगेच स्पष्ट केलं की तपास इथे भारतातच होणार आहे.
हे बरं झालं. अजून काय पुरावे आहेत?
फ्लाईट रडार डेटा तर आहेच, शिवाय एका 17 वर्षांच्या मुलाने, आर्यन म्हणून, एक व्हिडिओ काढलाय. तो खूप महत्त्वाचा ठरतोय.
काय आहे त्या व्हिडिओमध्ये?
त्यात असं दिसतंय की विमानाचं लँडिंग गिअर खाली आहे, पण विंग फ्लॅप्स मिटलेल्या अवस्थेत आहेत, म्हणजे रिट्रॅक्टेड.
अरे, पण टेकऑफसाठी तर फ्लॅप्स बाहेर लागतात ना, लिफ्ट मिळायला?
अगदी बरोबर. टेकऑफसाठी फ्लॅप्स आत असणं हे खूपच असामान्य आणि धोकादायक आहे.
त्याशिवाय विमानतळाचं CCTV फुटेजही आहे.
फ्लॅप्स आत असणं आणि पायलटचा मेसेज की थ्रस्ट नाहीये, हे काय दर्शवतं? पायलट एररची शक्यता वाटते का?
तसं शक्यता कमी मानली जातीये सध्या, कारण दोन्ही पायलट अनुभवी होते आणि ड्रीमलायनरसारख्या आधुनिक विमानात सिस्टम्स खूप असतात. म्हणजे फ्लॅप्स चुकीच्या पोझिशनमध्ये असते तर अनेक इशारे, वॉर्निंग्ज मिळाले असत्या पायलटला.
म्हणजे लक्ष इतर गोष्टींकडे जातंय, जसं की अगदी.
पॉवर लॉस. संपूर्ण पॉवर लॉसची शक्यता नाकारता येत नाही.
कारण त्या व्हिडिओत रॅम एअर टर्बाईन म्हणजे RAT बाहेर आलेलं दिसतंय असंही कळलं.
हो, आणि जे प्रवासी वाचले त्यांनी मोठा आवाज ऐकल्याचं आणि दिवे लुकलुकल्याचं सांगितलंय. RAT तेव्हाच बाहेर येतं जेव्हा दोन्ही इंजिन आणि APU म्हणजे ऑक्झिलरी पॉवर युनिट बंद पडतात.
ओके, म्हणजे वीज पुरवठा पूर्णपणे गेला होता विमानातला.
बरोबर. हे गंभीर पॉवर लॉसचं स्पष्ट चिन्ह आहे.
बरं, आता प्रश्न येतो, हा पॉवर लॉस झाला कशामुळे?
इथेच मग वेगवेगळ्या शक्यता येतात. एक म्हणजे इंधनात काहीतरी भेसळ, फ्यूल कंटॅमिनेशन ज्याला म्हणतात. हो, काही तज्ज्ञांचं तेच मत आहे. इंधनात पाणी, कचरा किंवा अगदी बॅक्टेरिया, फंगस असं काही मिसळलं असेल तर.
तर इंधन प्रवाह थांबून दोन्ही इंजिन बंद पडू शकतात.
बरोबर. माजी NL अधिकाऱ्यांनी पण ही शक्यता बोलून दाखवली आहे. मग प्रश्न येतो की अहमदाबादमध्ये जो फ्युएल सप्लाय झाला त्याची तपासणी नीट झाली होती का?
हा गंभीर प्रश्न आहे. दुसरी शक्यता काय असू शकते?
दुसरी शक्यता आहे संपूर्ण इलेक्ट्रिकल फेल्युअरची, म्हणजे विमानातले स्टार्टर, जनरेटरच निकामी झाले तर.
त्याने काय होतं?
त्याने इंजिन कंट्रोल करणारी जी इलेक्ट्रॉनिक सिस्टम असते ती बंद पडू शकते. बॅकअपसाठी APU असतं, पण ते सुरू व्हायला जवळपास 90 सेकंड लागतात.
आणि या विमानाकडे तेवढा वेळ नव्हता, फक्त 30-35 सेकंड होते.
अगदी. 2013मध्ये जपान एअरलाईन्सच्या ड्रीमलायनरमध्ये बॅटरी ओव्हरहीट होऊन असा प्रॉब्लेम झाला होता.
बापरे.
आणि तिसरी शक्यता, जी कदाचित जास्त चिंताजनक आहे, म्हणजे विमानाच्या बांधणीतच किंवा देखभालीत काहीतरी चूक. बरोबर. मेकॅनिकल फेलियर. आणि इथे बोईंगवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण होतंय.
त्यांचे माजी कर्मचारीच आरोप करत आहेत ना?
हो, Sam Salehpour, John Barnett, Cynthia Kitchens अशा अनेकांनी पुढे येऊन सांगितलंय की बोईंगमध्ये उत्पादन प्रक्रियेत गडबड आहे. खराब पार्ट्स वापरले जातात, नफ्यासाठी सुरक्षिततेकडे दुर्लक्ष होतंय.
सिंथिया किचन्स यांनी तर या विमानाबद्दल पण काहीतरी म्हटलं होतं ना?
हो, त्यांनी दावा केला होता की 2012-13मध्ये Air India ला दिलेल्या 11 ड्रीम लायनरपैकी 6 सदोष होते आणि त्यात हे अपघातग्रस्त विमान जे जानेवारी 2014मध्ये मिळालं होतं पण सामील होतं.
अरे देवा, म्हणजे हा इतका जुना इशारा होता.
हो, आणि बोईंग 737 मॅक्सचे अपघात तर आपल्याला आठवतातच. त्यामुळे बोईंगच्या उत्पादन प्रक्रियेवर शंका घेणं स्वाभाविक आहे.
पण फक्त उत्पादनच नाही, देखभालीचा पण मुद्दा आहे. त्याची जबाबदारी कोणाची होती?
देखभालीची जबाबदारी Air India Engineering Services Limited, AIESL या सरकारी कंपनीकडे आहे.
आणि या विमानाच्या बाबतीत आधी पण प्रॉब्लेम्स होते असं दिसतंय.
हो, रेकॉर्ड्सनुसार 2021मध्ये इंधन गळती झाली होती, विंडशील्डला तडे गेले होते, बॅटरी ओव्हरहीटिंगच्या पण घटना होत्या. शेवटची मोठी तपासणी जून 2023मध्ये झाली होती.
म्हणजे टाटा ग्रुपने Air India घेतल्यावर पण काही गोष्टी.
म्हणजे बघा, टाटानी टेकओव्हर केल्यावरही पायलटचा थकवा किंवा बनावट सेफ्टी ऑडिट रिपोर्ट अशा काही ऑपरेशनल अडचणी समोर आल्या होत्या. त्यामुळे देखभालीचा पातळीवरही प्रश्न येतच.
म्हणजे हे खूपच गुंतागुंतीचं प्रकरण आहे. उत्पादन, देखभाल, इंधन, अनेक ठिकाणी चुका असू शकतात.
हो, विमान अपघात सहसा एका कारणामुळे होत नाहीत. ती एक साखळी असते, वेगवेगळ्या पातळ्यांवरच्या चुकांची. इथेही तसंच दिसतंय.
प्राथमिक अहवाल कधीपर्यंत येईल?
साधारण 12 जुलै 2025 पर्यंत अपेक्षित आहे. अपघातानंतर 30 दिवसांच्या आत तो येतो सहसा. त्यातून कदाचित चित्र थोडं अधिक स्पष्ट होईल.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट मात्र खूप विचार करायला लावणारी आहे.
कोणती?
हे जे सिंथिया किचनसारख्या लोकांनी, म्हणजे व्हिसलब्लोअर्सनी, याच विशिष्ट विमानाच्या बॅचबद्दल, त्याच्या दर्जाबद्दल इतक्या वर्षांपूर्वी धोक्याची सूचना दिली होती, जर तेव्हाच त्या इशाऱ्यांकडे गांभीर्याने पाहिलं असतं, कारवाई झाली असती, तर कदाचित ही दुर्घटना टाळता आली असती का? भविष्यात अशा अंतर्गत इशाऱ्यांचं महत्त्व किती मानायला हवं, हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे.
अगदी. यावर विचार व्हायलाच हवा.